नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. मातोश्री शारदाताई अंबादास शिंदे यांचे स्मरणार्थ शिवचैतन्य योगा ग्रुप धानोरी पुणे यांचे वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. त्याबद्दलची ही बातमी आहे. योगा ग्रुप धानोरी पुणे यांची संस्थापिका मातोश्री शारदाताई अंबादास शिंदे या होत्या. तेरा वर्षापासून योग ग्रुप चालू आहे. हा माहेरचा अभिवादन कार्यक्रम साजरा केला जात आहे. ही विशेष आनंदाची बाब आहे. योगातील सर्व महिला पुरुष त्यांना भगिनी म्हणून मान देत असत, त्यांच्यावर खूप प्रेम करत असत, असे अंबादास शिंदे यांनी उपस्थितांना यावेळी सांगितले. यावेळी त्यांच्या खास मैत्रीण इंदिराताई ठोंबरे यांच्या हस्ते पूजा करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याने शारदाताईंची आम्ही रोज आठवण येत काढतो, त्या मला कठीण प्रसंगी खूप धीर देत असत, त्यांना आम्ही विसरू शकत नाही असे सांगितले. मुकेशभाई वसाने यांनी शारदाताई खूप प्रेमळ होत्या, प्रसंगी समजूत काढून आधार देत असत असे सांगितले. आमचे मित्र शामराव सावळे यांनी मातोश्री शारदाताई यांचे जीवन कार्य सविस्तर सांगितले. समाजासाठी तन मन धनाने समर्पित जीवन होते असे सांगून आपले गीतातून अभिवादन केले. यावेळी यावेळी उपस्थिताने शारदाताई यांच्या कार्याला उजाळा देत दिवंगत शारदाताई अंबादास शिंदे यांच्या पवित्र स्मृतीस तिसऱ्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार पुष्प अर्पण करून अभिवादन केले. दिवंगत मातोश्री शारदाताई अंबादास शिंदे यांच्या पवित्र स्मृतीस भारतीय दलित पॅन्थर महाराष्ट्र राज्य पुणे आणि Maharashtra Sandhya news channel परिवाराच्या वतीने विनम्र अभिवादन. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.